तुम्ही जर आपला अँड्रॉइड ॲप डाउनलोड केलं असेल तर ते नक्की करा. M P S C tricks by Ajay Kumar असं गुगल प्ले स्टोअरवरनं ते ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा त्या ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पाहायला मिळेल, तिथूनही तुम्ही ते डाउनलोड करा. या ठिकाणी वेगवेगळे कोर्सेस कमी खूप कमी किमतीमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध होतील. त्याचप्रमाणे चालू घडामोडीचे महत्त्वाचे कोर्सेससुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर हे ॲप्लिकेशन नक्की डाउनलोड करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा.
आर्क्टिकमधील भारताचे संशोधन स्थानक डॅश डॅश आहे. गंगोत्री, हिमाद्री, इंदिरा का वरीलपैकी सर्व? तुम्हाला आर्क्टिकमधील विचारले, अंटार्क्टिका असं म्हटलेलं नाही, आर्क्टिक असा शब्दप्रयोग या ठिकाणी केलेला आहे. आर्क्टिक म्हटल्यानंतर तुम्हाला उत्तर असणार आहे तुमचं हिमाद्री, हे तुमचं करेक्ट आन्सर असणार आहे. दोन हजार आठमध्ये भारतातलं भारतानं पहिलं संशोधन स्थानक आर्क्टिकमध्ये हिमाद्री सुरू केलं होतं. कधी? दोन हजार आठला. अंटार्क्टिक म्हटलं तर ते वेगळं होईल, आर्क्टिक वेगळं राहते, लक्षात घ्या. तर उत्तर असणार आहे हिमाद्री, हे करेक्ट आन्सर. पुढील प्रश्न आहे, पश्चिम बंगालमध्ये पडणाऱ्या मान्सूनपूर्व पर्जन्य डॅश डॅश या नावाने ओळखलं जातं. आता कुठं पडणारा म्हटले बघा, पश्चिम बंगालमध्ये पडणारा मान्सूनपूर्व पर्जन्य कोणत्या नावानं ओळखला जातो? आंबेसरी, नॉर्वेस्टर, कालबैसाखी का चेरी ब्लॉसम? हे चेरी ब्लॉसम आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, आता याचं करेक्ट आन्सर बघितलं, पश्चिम बंगाल म्हटलंय याचा अर्थ तुमचं उत्तर असणार आहे कालबैसाखी. जर तुम्हाला कर्नाटक व केरळ भागात मान्सूनपूर्व कॉफीसाठी उपयुक्त असणारं पर्जन्य कोणता असं म्हटलं, काय म्हटलं तुम्हाला? कर्नाटक व केरळ भागामध्ये मान्सूनपूर्व कॉफीसाठी उपयुक्त असणारं पर्जन्य कोणतं? तर तुमचं उत्तर असणार आहे चेरी ब्लॉसम. म्हणजे कर्नाटक केरळ आलं तर. किंवा तुम्हाला असं म्हटलं महाराष्ट्र व कर्नाटक भागात मान्सूनपूर्व पर्जन्याला काय म्हणून ओळखलं जातं? उत्तर असणार आहे आंबेसरी. लक्षात येत आहे का? मग पश्चिम बंगाल विचारल्यामुळे उत्तर काय असणार आहे तुमचं? काल बैसाखी, हे करेक्ट आन्सर. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात मिग विमान निर्मिती कोणत्या ठिकाणी केली जाते? विमान मिग नावाचं जे विमान आहे त्याची निर्मिती कोणत्या ठिकाणी केली जाते? भुसावळ, ओझर, वरणगाव का जवाहरनगर? तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की कोणता घटक कशासाठी ओळखला जातो. आता भुसावळ जळगावचा विचार करा, दारुगोळ्यासाठी प्रसिद्ध आहे दारुगोळा भुसावळ जळगाव, याचा अर्थ मिग विमान निर्मितीमध्ये येत नाही, दारुगोळासाठी प्रसिद्ध आहे. वरणगाव, वरणगाव म्हणजे हे जळगावमधलं जे बंदुकीच्या गोळीचे दारू असते ना त्याच्यासाठी निर्मिती तिथं होते. वरणगावला कशाची? बंदुकीच्या गोळीची दारू, त्याच्यामुळे हे पण येणार नाही. जवाहरनगर भंडारा हे जर ठिकाण बघितलं ते पण येणार नाही. याचं करेक्ट आन्सर येतं ते म्हणजे ओझर, ते म्हणजे नाशिक. ओझर नाशिकला विग विम-, मिग विमानं निर्मिती त्या ठिकाणी केली जाते. म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे तुमचं काय असणार आहे, अचूक उत्तर असणार आहे.
पुढचा प्रश्न आहे, जिल्हे व जलसिंचन प्रकल्प यांच्या योग्य जोड्या ओळखा असं म्हटलंय. नाशिक जिल्ह्यात करंजवन दिलेलं आहे तुम्हाला, करंजवन, ठीक आहे. यवतमाळ, आता इथं आपण काय करूया, ह्याच्यातून डायरेक्टली जोडी बरोबर कोणती चुकीची कोणती बघूया. नाशिक करंजवन जलसिंचन प्रकल्प हे पहिलं बरोबर आहे. यवतमाळला नळगंगा दिलंय. आता नळगंगा म्हटलं की तुम्हाला कोणता जिल्हा आठवला पाहिजे? बुलढाणा. इथं दिलंय का यवतमाळ, याचा अर्थ दुसरं चुकीचं आहे. नळगंगाला काय पाहिजे होतं? बुलढाणा, मग ते बरोबर आलं असतं. पुणे धोम दिले, धोम म्हटल्यानंतर तुम्हाला पुणे जिल्हा येणार आहे का? नाही. धोम म्हटल्यानंतर सातारा जिल्हा येणार आहे, याचा अर्थ इथं दुस-, तिसरी जोडी पण चुकीची आहे. ओके, हिंगोली सिद्धेश्वर हे बरोबर इथे जोडी, याचा अर्थ अ आणि ड बरोबर आहे, ब आणि क चुकीचं आहे, हे लक्षात घ्या. तुम्हाला असं विचारलं इटियाडोह जलसिंचन प्रकल्प, मग तुमचा जिल्हा कोणता? गोंदिया. किंवा डिंभे जलसिंचन प्रकल्प पुणे जिल्हा, हे लक्षात आलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला लक्षात आलं का, नळगंगासाठी यवतमाळ येत नाही, तिथं बुलढाणा पाहिजे, आणि धोमसाठी पुणे नाही पाहिजे, तिथं सातारा पाहिजे. धोमसाठी पुणे नाही पाहिजे, इथं सातारा पाहिजे. याच्यामुळं दु-, ब आणि क ही जोडी चुकीची आहे, म्हणून अ आणि ड बरोबर. पुढील प्रश्न आहे, योग्य विधाने ओळखा. पहिलं विधान आहे, पश्चिम घाट हा महाराष्ट्रातील प्रमुख जलविभाजक असून त्याच्या पूर्वेकडे जास्त पर्जन्य, पश्चिमेकडे पर्जन्यछायेचा प्रदेश आढळतो. लक्षात घ्या, पश्चिम घाट, आता याचा विस्तार जर तुम्ही बघितलं तर वरून म्हणजे तापी खोऱ्यापासून ते खाली कन्याकुमारीपर्यंत पाहायला मिळतो. पश्चिम घाटाची जर एकूण लांबी तुम्ही बघायला गेला तर ती जवळपास सोळाशे किलोमीटर आहे. पश्चिम घाटाची लांबी किती आहे? सोळाशे किलोमीटर. पण महाराष्ट्रात याची लांबी अप्रॉक्सिमेटली सहाशे पन्नास किलोमीटर येते. लक्षात आहे का? पश्चिम घाटाची एकूण लांबी किती आहे? सोळाशे किलोमीटर. पण महाराष्ट्रातली एकूण लांबी किती येते? सहाशे पन्नास किलोमीटर. आता पश्चिम घाटाचा जर विचार केला तर यामध्ये पूर्वेकडे जास्त पर्जन्य नाही, पश्चिमेकडे जास्त पर्जन्य पडतं आणि पश्चिमे, अ, प-, पूर्वेकडे काय असतं? पर्जन्य छायेचा प्रदेश तुम्हाला पाहायला मिळतो. मग असं का होतं? तर पश्चिम घाटामध्ये आता पश्चिमेकडचा विचार करा तर पश्चिमेकडच्या बाजूनं काय होतं? वारे अडवले जातात, त्यामुळं पर्जन्य जास्त आढळतं. इथं पश्चिमेकडच्या भागात वारे जास्त अडवले जातात, पर्जन्य जास्त होतं त्याच्यामुळं. आणि पूर्वेकडे पावसाचं प्रमाण कमी आहे, त्याच्यामुळं पर्जन्य छायेचा प्रदेश. मग पश्चिम घाट असं तुम्हाला जेव्हा म्हटलं जातं, नावात आहे ना पश्चिम घाट, पश्चिम घाट म्हणजे काय? पश्चिमेच्या साईडला जास्त तुम्हाला काय पाहिजे? पर्जन्य पाहिजे. इथं पूर्वेकडे जास्त पर्जन्य म्हटल्यामुळं पहिलं विधान चुकीचं आहे, लक्षात घ्या. पश्चिम घाट म्हटलं तर कसं लक्षात ठेवणार? तर पश्चिमेकडे जास्त पर्जन्य, पूर्वेकडे, अ, पर्जन्य छायेचा प्रदेश, पाऊस कमी असतो म्हणून, ठीक आहे. त्यामुळे तो घटक अविधान हे या ठिकाणी डेफिनेटली तुमचं काय असणार आहे? चुकीचं असणार आहे. आता दुसरं विधान बघा, सह्याद्री पर्वतरांगेची लांब रुंदी उत्तरेस जास्त असून दक्षिणेकडे कमी आढळते, बरोबर आहे. आणि याच पर्वतरांगेतलं कळसुबाई हे शिखर महाराष्ट्रातलं सर्वात उंच, सोळाशे शे सेहेचाळीस किलोमीटर मीटर उंची त्याची, त्याच्यामुळे हे बरोबर आहे, ब आणि क बरोबर आहे. ठीक आहे, पहिले विधान का चुकलं लक्षात आलं का? पश्चिम घाट म्हणलं तर पश्चिमेकडे जास्त पर्जन्य असं पाहिजे होतं आणि पूर्वेकडे पर्जन्यछायेचा प्रदेश, इंटरचेंज झाले ते दोन शब्द, त्याच्यामुळं पहिलं विधान चुकीचं आहे. क्लिअर झाला मुद्दा? ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात डॅश डॅश या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त अनुसूचित जमातींची लोकसंख्या आढळते. आता महाराष्ट्रात कोणता जिल्हा आहे की ज्याच्यामध्ये अनुसूचित जमातींची लोकसंख्या सर्वाधिक आढळते? पण तुम्हाला दिलेल्या ऑप्शन्सपैकी विचारले. आता ऑप्शन्स बघा, ठाणे, नंदुरबार, जळगाव आणि नाशिक असे ऑप्शन्स दिलेले आहेत. तुम्हाला सर्वाधिक आदिवासी लोकसंख्येचे जिल्हे चार आहेत, नाशिक, ठाणे, नंदुरबार, धुळे हे महत्त्वाचे जिल्हे आहेत. पण सर्वाधिक तुम्हाला काय म्हटले, अनुसूचित जमातीची लोकसंख्या नाशिकमध्ये, नाशिकनंतर तुम्हाला ठाण्यामध्ये पाहायला मिळेल. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला नंदुरबारमध्ये पाहायला मिळेल, त्याच्यानंतर धुळ्यामध्ये तुम्ही बघू शकता. महाराष्ट्रात असणाऱ्या एकूण लोकसंख्येपैकी नऊ पॉईंट चार टक्के म्हणजे ते पुढचं जाऊ द्या घटक. मुद्दा काय आहे, मुद्दा तुम्हाला फक्त इथं लक्षात आलं पाहिजे, उत्तर नाशिक आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, प्रश्न काय म्हणलाय, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला सर्वाधिक समुद्र किनारा लाभलाय? आता दिलेल्या जिल्ह्यापैकी कोणता जिल्हा आहे की सर्वाधिक समुद्र किनारा? रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पालघर. आता महाराष्ट्राचा विचार करा, महाराष्ट्राला जवळपास जवळपास सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलाय. किती? सातशे वीस किलोमीटर लांबीचा. आणि हा समुद्रकिनारा रत्नागिरीमध्ये सर्वाधिक तुम्हाला पाहायला मिळतो, जवळपास दोनशे सदोतीस किलोमीटर रत्नागिरीमध्ये. रायगडमध्ये तुम्हाला एकशे बावीस किलोमीटर पाहायला मिळतो समुद्रकिनारा, सिंधुदुर्गमध्ये एकशे वीस किलोमीटर बघायला मिळतो आणि राहिला पालघर, पालघरमध्ये जवळपास एकशे दोन किलोमीटर. पण रत्नागिरीमध्ये सर्वाधिक महाराष्ट्राला लाभलेला समुद्रकिनारा, याचा अर्थ पर्याय क्रमांक दोन हे तुमचं करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे, पुणे प्रशासकीय विभागात किती तालुके आहेत? आता पुणे प्रशासकीय विभागात तुम्हाला तालुके विचारलेत, चोपन्न, छप्पन, अठ्ठावन्न का साठ. पुण्यामध्ये विचार करा तालुके, तर याचं करेक्ट आन्सर येतं पर्याय क्रमांक तीन, अठ्ठावन्न. पुणे प्रशासकीय विभागामध्ये तुम्हाला असं विचारलं जिल्हे किती आहेत, जिल्हे तुमचं उत्तर असलं पाहिजे पाच. जिल्हे म्हणजे तर उत्तर काय असलं पाहिजे पाच. आता तुम्हाला उलटा प्रश्न असा विचारला, कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये चोपन्न तालुके आहेत? तुमचं उत्तर काय असलं पाहिजे, चोपन्न तालुके म्हटलं तर नाशिक उत्तर असलं पाहिजे. चोपन्न तालुके म्हटल्यानंतर नाशिक. कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये छप्पन तालुके आहेत? छप्पन म्हटल्यानंतर काय असणार आहे, अमरावती. आणि कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये साठ तर नाही, पन्नास, कोकणामध्ये पन्नास तालुके तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. ठीक आहे, तुम्हाला हे सांगता आलं पाहिजे. तर पुण्यामध्ये जसं मी तुम्हाला म्हटलं पाच जिल्हे आहेत, पुणे प्रशासकीय विभागामध्ये पाच जिल्हे आहेत, तसं आणखी दोन प्रशासकीय विभाग आहेत, नाशिक आणि अमरावती, त्यांच्यामध्ये असणारे जिल्ह्यांची संख्या ही पाच आहे, लक्षात ठेवा. पुणे, नाशिक आणि अमरावती या तिन्ही प्रकाश प्रशासकीय विभागामध्ये जिल्हे किती आढळतात तर पाच एवढे आढळतात. हे उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, योग्य जोडी ओळखा म्हटले, जोड्या दिलेल्या आहेत. अष्टविनायक जे गणपती आणि त्यांचे जिल्हे जोड्या लावायचे आहेत. आता गिरिजात्मक पहिला गणपती दिला आहे गिराज गिरिजात्मक गणपती लेण्याद्री पुण्यामध्ये, बरोबर आहे. सिद्धिविनायक गणपती सिद्धटेक पुण्यामध्ये नाही येत, तो अहमदनगरमध्ये येतो, याचा अर्थ इथं अहमदनगर पाहिजे. चिंतामणी गणपती थेऊर इथं पुण्यामध्ये पाहिजे, याचा अर्थ क सुद्धा चुकीचा आहे. आणि वरद विनायक गणपती महड, वरद विनायक गणपती महड हे सुद्धा कुठं रायगडमध्ये येतो, याचा अर्थ हे बरोबर आहे. म्हणजे तुमचं अ आणि ड एवढंच बरोबर आहे, ब आणि क हे काय आहे चुकीचं आहे, हे तुम्ही या ठिकाणी सांगू शकता. पुढचा प्रश्न आहे, योग्य विधाने ओळखा. दोन विधानं दिलेत. सुवर्णदुर्ग हा सागरी किल्ला आहे, बरोबर आहे का? आता महाराष्ट्रातले काही सागरी किल्ले जर तुम्ही बघितलं, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग, जंजिरा किंवा अलिबाग, सुवर्णदुर्ग हे महत्त्वाचे सागरी किल्ले आहेत. ओके, सिंधुदुर्ग, जंजिरा, सुवर्णदुर्ग, अलिबाग, विजयदुर्ग हे सगळे. नळदुर्ग हा भुईकोट किल्ला आहे, हे सुद्धा बरोबर आहे. अहमदनगरचा चाकण भुईकोट किल्ला आहे त्यामुळे येतो, त्यामुळे हे सुद्धा विधान तुमचं काय असणार आहे, बरोबर विधान असणार आहे. पुढील प्रश्न बघा, कोल्हापूर रत्नागिरी मार्गावर डॅश डॅश या घाटमार्गाचा वापर करावा लागतो. आता आंबोली घाट, फोंडा घाट, करुळ घाट आणि आंबा घाट. तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. तुम्हाला काय म्हटलंय, कोल्हापूर रत्नागिरी म्हटलंय. पहिलं पहिला ऑप्शन बघा आंबोली घाट. आंबोली घाट म्हटलं तर सावंतवाडी बेळगाव हा ठिकाण येणार आहे, याचा अर्थ त्या ठिकाणी तुम्ही कोल्हापूर रत्नागिरी येणार नाही, हे तुम्ही डायरेक्टली एलिमिनेट करू शकता. फोंडा घाट सावंतवाडी कोल्हापूर, फोंडा घाट म्हटलं तर सावंतवाडी कोल्हापूर हा भाग येतो, याच्यामुळं फोंडा हे सुद्धा उत्तर येणार आहे का, येणार नाही. करुळ घाट, करुळ घाट म्हणजे कोल्हापूर राजापूर, करुळ घाट म्हटलं तर काय येणार आहे, कोल्हापूर राजापूर. रत्नागिरी म्हटले त्याच्यामुळे हाही येणार नाही. आंबा घाट जर म्हटलं तर तुमचं तिथं उत्तर करेक्ट येणार आहे, लक्षात आहे का. आंबोली घाट म्हटलं तर सावंतवाडी बेळगाव, फोंडा म्हटलं तर सावंतवाडी कोल्हापूर घ्या, करुळ म्हटलं तर कोल्हापूर राजापूर घ्या. बऱ्याच वेळा हनुमंते घाट पण विचारला जातो, हनुमंते घाट म्हटलं तर कोल्हापूर कणकवली असा भाग तुम्ही म्हणू शकता. अणुस्कुरा घाट राजापूर कोल्हापूर येतो तोही तिथं, पण कोल्हापूर रत्नागिरी म्हटल्यामुळं आंबा घाट हे तुमचं करेक्ट आन्सर असलं पाहिजे, लक्षात आहे का. ओके, हिचं ह्याच्यामध्ये गफलत करता कामा नये, ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या कोणत्या भागात केंद्रित वस्त्यांचे प्रारूप आढळून येत नाही? केंद्रित वस्त्यांचे प्रारूप आढळून येत नाही. आता कोणत्या भागात, आता उत्तर महाराष्ट्र घ्या किंवा प-, मराठवाडा घ्या, पश्चिम महाराष्ट्रात केंद्रीय वस्त्यांचं प्रारूप आढळतं, पूर्व विदर्भामध्ये ते आढळत नाही, म्हणून पर्याय क्रमांक दोन आहे. का तर पूर्व विदर्भामध्ये असलेलं वनांचं प्रमाण आणि इतर अशा महत्त्वाच्या घटकामुळं त्या ठिकाणी, अ, वस्त्यांचे स्वरूप तुम्हाला विखुरलेल्या स्वरूपात पाहायला मिळतं. केंद्रित म्हणजे एका ठिकाणी नाही, असं विखुरलेल्या वनांचं प्रमाण जास्त आहे ना, त्यामुळे विखुरलेल्या प्रमाणामध्ये तुम्हाला पाहायला मिळतं. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला याचं करेक्ट आन्सर पूर्व विदर्भ येणार आहे. का पश्-, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात तुम्हाला केंद्रित म्हणजे एका ठिकाणी अशा जास्त वस्त्या पाहायला मिळतील, पण पूर्व विदर्भामध्ये तुम्हाला विखुरलेल्या स्वरूपात वस्त्यांचं स्वरूप पाहायला मिळे मिळेल. याचा अर्थ त्या ठिकाणी केंद्रित वस्त्यांचं प्रारूप पाहता येणार नाही किंवा आढळत येत नाही, हे तुमचं उत्तर असलं पाहिजे. म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे तुमचं या ठिकाणी अचूक उत्तर असलं पाहिजे.